निवडणुकीचा आता पूर्ण ज्वार चढलेला आहे. मात्र या निवडणुका थेट महानगरपालिकेच्या नसून याला आशय जो आहे किंवा रनअप जो मिळालेला आहे तो नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा मिळालेला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष कशा कशा पद्धतीने वागले आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. निवडणूक आयोगाने दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणची जेव्हा निवडणूक जाहीर केली तेव्हा सांगितलं की मतदार यादीमध्ये मोठा घोळ आहे, दुबार तिबार चारबार नावं देखील मतदार याद्यांमध्ये आहे आणि ज्यांचे नावं एक पेक्षा अधिक ठिकाणी आहे अशा मतदार याद्यांवर आम्ही चिन्ह लावणार आहोत, दोन स्टार, तीन स्टार, चार स्टार लावणार आहोत. आणि मतदार जेव्हा मतदानाला येईल तेव्हा आम्ही त्याला विचारू की का रे बाबा, तुझं या चार ठिकाणी नाव आहे, दोन ठिकाणी नाव आहे, तू कुठे मतदान करणार? आणि त्याच्याकडून अर्ज भरून घेऊ आणि मग आम्ही मतदान करू देऊ. हे झालं का? तर हे झालं नाही. हा जो जावाई शोध निवडणूक आयोगाने लावला होता तो महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर करत असताना त्यांनी हवा हवाई या त्यांच्या भूमिकेला केलं आणि इथूनच तर तारीख पे तारीख हा जो चित्रपटातला जो डायलॉग होता तसं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, मतदान कधी होईल, मतमोजणी कधी होईल, जो गोंधळ घातला तो गोंधळही त्यांचा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. निवडणूक आयोगाचा कुठलाही धाक नाही. निवडणूक आयोगाचं मॅन्युअल, आचारसंहिता याच्या संपूर्ण बोजवारा वाजलेला आहे आणि निवडणूक आयोगाने फ्री अँड फेअर ज्या निवडणुका घेतल्या पाहिजे त्या संपन्न होत नाही, हा एक महत्वाचा या निवडणुकीचा आशय आहे. आम्ही हा आशय जेव्हा मांडतो तेव्हा रडीचा डाव खेळता म्हणून म्हटलं जातं, मात्र फ्री अँड फेअर इलेक्शनमधून जो निकाल येईल तो खेळाडू वृत्तीने स्वीकारण्याकरता आम्ही तयार आहोत. नवे नवे तर एवढ्या वाईट पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने केलेला झालेल्या निवडणुकातून आलेलाही निकाल जो आहे हा संविधानाचे पाईक या नात्यानं आम्ही तोही स्वीकारायला तयार आहे. मात्र निवडणूक आयोगाच्या सोबत दुसरी दुसरी जी मेख आहे ती प्रशासनाची आहे. जिल्हाधिकारी नावाचं एक युनिट जिल्हा दंडाधिकारी म्हणून असतं, ते काम करताना आढळून येत नाही. त्यानंतर पोलीस अधीक्षक, पोलीस विभाग आहे, तो काम करताना आढळून येत नाही. थेट प्रभाग रचना कशा असाव्या इथपासून फिक्सिंग ही सुरू झालेली आहे. आणि पुण्याच्याच महानगरपालिकेने कशा पद्धतीने वॉर्ड रचना केली, इधर का उठा उधर डालो, इकडून काढून तिकडे फेकून द्या, तांदळातले जसे किडे उचलले जातात तशापेक्षाही निवड जी आहे ही वाईट पद्धतीने करून प्रभाग रचना केली, हेही आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि भारतीय जनता पक्ष हा दुबळा पक्ष आहे. दुबळा या अर्थाने की तुम्ही जर मजबूत आहात तर मग रडीचा डाव का खेळता? निवडणूक आयोगाला का तुम्ही मॅनेज केलं? व्यवस्था जी आहे ती तुम्ही सगळी गुंडाळून का ठेवली? तुम्ही मतदारांना विकत का घेतलं? तुम्ही बोगस मतदान का करून घेतलं? या सर्व गोष्टी त्यांच्या कमजोरीच्या, त्यांच्या विकलांगतेच्या आहेत. आणि याच भरीसभर भारतीय जनता पक्षाजवळ कार्यकर्ते नाही, भारतीय पक्षाजवळ जनता पक्षाजवळ नेते नाही, म्हणून इतर पक्षातून घेतलेली माणसं ही त्यांना पक्षात मोठी करावी लागतात. ही एकंदरीत असणारी ही परिस्थिती आहे. त्यांचे मित्र पक्ष जे आहे हे नुराकुस्ती त्यांच्याशी खेळत आहेत. अजितदादा पवार यांनी तर आता सांगून टाकले की भारतीय जनता पक्ष ही सगळ्यात भ्रष्ट पार्टी आहे, सर्वात जास्ती भ्रष्टाचार हा भारतीय जनता पक्ष करतो. आता कदाचित त्यांचं आणि देवेंद्र फडणवीसांचं बोलणं झालं असेल की जो शीशे के घर में रहते हो दूसरे के घर में पत्थर नहीं फेका करते. मात्र तरी देखील अजितदादा काही त्यांचं ऐकायला तयार नाही आणि आता त्यांनी बेछूट आरोप जे आहेत हे भारतीय जनता पक्षावर सुरू केले. मात्र यातली जी मेख आहे आणि थेट स्वरूपाचं आव्हान आमचं अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीसांना काँग्रेसचं हे आहे की तुम्ही जर एकमेकांवर आरोप करता आणि त्या आरोपाचं स्तर एवढं खालचं आहे तर मग तुम्ही सत्तेत एकत्र कसे? अजित पवारांनी पहिले उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, त्यांच्या पक्षाचा असणारा सरकारचा पाठिंबा त्यांनी विड्रॉल करावा आणि मग खुशाल त्यांनी आरोप करावे. एका वेळेस सत्तेला ढेकणासारखं गोचिडासारखं चिटकून राहणार आणि दुसऱ्या बाजूला आरोप करणं, दादा हे वागणं बरं नव्हं, असं देखील या निमित्तानं त्यांना सांगत असताना त्यांना चॅलेंज आम्ही देतो की त्यांनी राजीनामा द्यावा आणि खुशाल आरोप करावे. भारतीय जनता पक्षही देवेंद्र फडणवीस त्यांचे प्रत्युत्तर देत आहेत. अहो देवेंद्रजी, तुम्ही एवढे लाचार का आहात? तुम्हाला महाभ्रष्टाचारी पक्ष म्हटल्यावरही तुम्ही त्यांना सत्तेत का ठेवता? देवेंद्र फडणवीसांनी देखील अजित पवार यांना मंत्रिमंडळातून बरखास्त करावं आणि त्यांचा जो असलेला पाठिंबा आहे तो त्यांनी नाकारावा आणि मगच त्यांनी या दोन्ही पक्षांनी येऊन कुठे काहीतरी आपली भूमिका मांडावी, सांगावी, असं मुख्यमंत्र्यांना आणि या उपमुख्यमंत्र्यांना आमचं खुलं हे चॅलेंज आहे, खुलं आव्हान आहे. हे दोन्ही एकी झाली जे चट्टेबट्टे आहेत.
असं जर होत नसेल तर हा पण आमचा आरोप त्यांना सहन करावा लागेल. नवे नवे तर हा आरोप सत्य असल्याचे आपसूक हे सिद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार हे नुरा कुस्ती खेळत आहेत. हा जो आरोप आहे तो आरोप देखील आपसूक हा स्टँड झाल्याशिवाय राहणार नाही. अजित पवारांना विचारलं त्यांना की पार्थ पवार यांच्या जमिनीच्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये त्या झालेल्या अनियमिततेच्या संदर्भात तुम्ही काय सांगा, तर त्यांचंच उत्तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी हात जोडले आणि म्हणाले जय जिनेंद्र जय जैन बोर्डिंग. याच्या उत्तराचा अर्थ काय की आम्ही भ्रष्ट आणि भारतीय जनता पक्षही भ्रष्ट. मुरलीधर मोहोळांनी जैन बोर्डिंगमध्ये भ्रष्टाचार केला आणि मी पार्थ पवारांच्या जमिनीमध्ये घोटाळा केला आणि आम्ही दोन्ही जे आहोत एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, असा देखील मान्यता त्यांनी त्यांच्या या प्रतिक्रियेमधून दिलेली आहे. त्यामुळे याला आता काय म्हणावं, आम्ही जर बेशरम शब्द वापरला तर तो शिवीवाचक नाही, तो वस्तुस्थितीजन्य की ज्यांना शरम वाटत नाही. हे सगळं मान्य करताना, आरोप करताना ज्यांना काही पण नैतिकतेचं भान नाही की आपण सत्तेत आहोत तरी महाभ्रष्ट आपल्या पक्षाला म्हणतो, हा सगळा जो खेळ चाललेला आहे, ती कोणची गाडी होती, पोर्शे का कोणची गाडी, त्या गाडीने जसं धडक दिली आणि नंतर मग आरोपीला सोडवण्यासाठी जसे सत्ताधारी धावले, तसं आता हे या प्रकरणातून अजित पवार हे लोकशाहीला त्यांनी धडक दिलेली आहे आणि लोकशाहीला धडक देऊन त्यांना चिरडून टाकण्याचं काम हे अजित पवार करत आहेत. तर आता गाडी जी आहे तिला एनसीपी म्हणायचं का ड्रायव्हर आहे त्याला म्हणायचं का भाजपाला गाडी म्हणायची ड्रायव्हरला एनसीपी म्हणायचं, हे मी पुणेकरांवर हा विषय या निमित्ताने या ठिकाणी सोडून देतो. मात्र एकंदरीत जे चाललंय ते कुठेतरी अत्यंत निषेधार्ह आहे. त्या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. पुणे तिथे काय पुणे हे महाराष्ट्र नव्हे, भारत नव्हे तर जगात ख्याती असणाऱ्या पुणेकरांनाही या निमित्तानं पुणेरी पट महाराष्ट्र बाणा हा जपला पाहिजे आणि अशा एखाद्या रंग बदलणाऱ्या प्राण्यालाही लाजवणारे जे बहुरूपी या गावामध्ये जे फिरतात आहेत आणि हे बहुरूपी फिरत असताना आमिष वेगवेगळे दाखवतात आहे आणि आमिष वेगळे दाखवत असताना पैसाही मोठ्या प्रमाणावर वापरतात आहे, गुंडागर्दी वापरतात आहे. पुण्याला सांस्कृतिक शहर म्हणता म्हणता कोयता गँग सारखे शब्द ऐकावे लागले. पुण्याला सांस्कृतिक शहर म्हणता म्हणता ड्रग्सचं महाराष्ट्रातलं हब इथपर्यंत चिंताही व्यक्त करावी लागली. आणि आता जर असे सत्तेचे सौदागर हे संस्कृती विकत घ्यायला जर निघाले असतील तर या निवडणुकीमध्ये या दोन्ही पक्षांना बाजूला सारलं पाहिजे. हे साकडं देखील आम्ही पुणेकरांना काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी घालत आहोत. या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून पुण्यामध्ये सोबत येण्याचा प्रयत्न झाला. आम्ही तुतारीसोबत जाण्याकरता तयार होतो, मात्र ती पार्श्वभूमी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता आम्ही शिवसेनेच्या युबीटीच्या सोबत या निवडणुकीमध्ये पक्षाच्या वतीने सतीश पाटील साहेब हे आमचे निरीक्षक होते, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सचिन आहेरजी होते. यांनी या शहरामध्ये एकत्र येऊन ही निवडणूक लढायची जरी ठरवलं असलं तरी काँग्रेस मोठ्या आशेने आणि मोठ्या आक्रमक पद्धतीने या निवडणुकीला पुण्यात सामोरं जात आहे. पुण्याचं असणारं जे गतवैभव आमचं आहे त्या दृष्टिकोनातून आमची निश्चित स्वरूपात कूच झालेली आहे. आघाडीमुळे सातत्याने काँग्रेस पक्षाला कमी जागा इथे लढाव्या लागत होत्या. या त्यावेळेस आम्ही मोठ्या प्रमाणावर आमचे कार्यकर्ते मैदानात उतरवलेले आहेत. आमची नेतृत्वाची पहिली नव्हे तर दुसरी, तिसरी, चौथी फळी या निवडणुकीत आलेली आहे आणि सातत्याने आमच्यावर आरोप जरी होत असले तरी या निवडणुकीनंतर काँग्रेसचा कायाकल्प झालेला आपल्याला निश्चित दिसेल. हा देखील विश्वास नव्हे तर याची गावी आजच्या प्रसंगाच्या निमित्तानं या ठिकाणी देतो. आमचा जाहीरनामा, आमच्या जवळ महापौर एकापेक्षा एक अनुभवी सरस अशा स्वरूपाचं अग्रणी नेतृत्व आमचं आहे. पुण्यातलं ज्येष्ठ नेतृत्व हे मार्गदर्शनाच्या आणि एकंदरीत नियोजनाच्या भागात आहे आणि पुण्यातलं जे वर्तमान नेतृत्व आहे हे थेट निवडणुकांना लढत आहे. त्यामुळे आम्ही आणि त्या पलीकडचं जे आहे नवीन जे युवा नेतृत्व आहे त्यांनाही मोठ्या प्रमाणावर या निवडणुकीत आम्ही संधी दिली आहे.
दादा, अजित पवारांनी आज पुण्यात एक घोषणा केलेली की आम्ही पुण्यात मेट्रो असेल किंवा बस असेल नागरिकांना मोफत उपलब्ध करून देऊ. त्याचबरोबर महिलांना पाच लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज देऊ, शाळेत मुले त्यांना टॅबलेट मोफत देऊ. तुम्हाला वाटते की हे प्रत्यक्षात उतरू शकेल का केवळ घोषणा
यापूर्वी राज्य सरकारने लाडक्या बहिणीचे दीड हजार ते एकवीसशे रुपये करून सांगितलं होतं, ते जसं केलेलं नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी करू जसं सांगितलेलं होतं आणि ते झालं नाही. एवढंच नाही तर एकी थाली के चट्टेबट्टे म्हणत असताना नरेंद्र मोदींनी दरवर्षी दोन कोटी रोजगार देऊ सांगितलं होतं. बारा वर्ष झाले, या बारा वर्षात चोवीस हजार रोजगार त्यांनी हे दिलेत का? चोवीस कोटी रोजगार हे त्यांनी दिलेत का? या प्रश्नाचं उत्तर जसं नाही आहे तसंच या प्रश्नाचं नाही उत्तर राहणार आहे. आता या घोषणा करत असताना जर त्यांनी सांगितलं असतं की हे आम्ही करू आणि यासाठी लागणारं जे आर्थिक जे बजेट आहे ते सत्तर हजार कोटी रुपयाचा जो भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचारातले पैसे या योजनेकडे वळती करू, असं जर दुसरं वाक्य त्यांनी बोललं असतं तर त्यांच्या या वक्तव्यावर विश्वास ठेवता आला असता.
अजित पवारांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला असं खरंच तुम्हाला वाटतं का? कारण ते त्यावेळेला तुमच्याबरोबर सत्तेत होते, तेव्हा तुम्ही नाकारत होते.
आम्ही सत्तेत असतानाचा विषय जो आहे तो सत्य आहे. त्यात पृथ्वीराज चव्हाण साहेबांची त्यामधली असलेली भूमिका आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मात्र रेफरन्स टू कॉन्टेस्ट बैलगाडीभर पुरावे जे होते ते मुख्यमंत्र्यांनी देऊन टाकले तर हा वादाचा विषयच राहणार नाही.
सर, महापालिकेची निवडणुका होत असताना मुंबईचा जेव्हा विषय येतो ना, त्यावेळेस अण्णामलाई जे तामिळनाडूचे नेते आहेत ना, तुम्ही कदाचित विधान ऐकलं असेल, त्यांचं विधान असेल, Bombay is not Maharashtra city. या निवडणुका कुठे चालल्या असं वाटतंय, कारण महाराष्ट्राची सिटी बॉम्बे नाही असं त्यांचं विधान आहे. भाजपचे तामिळनाडूचे ज्येष्ठ नेते.
त्या तात्कालीन संदर्भामध्ये ते जे बोलले असतील त्यानंतर काँग्रेसने आणि महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांनी त्यांच्या त्या प्रश्नाचं उत्तर तेव्हाच दिले आहे. भाषावार प्रांतरचना होत असताना त्याची सुरुवात आंध्र आणि तामिळनाडूतून पहिल्यांदा झाली. तेव्हा भाषीय अस्मिता ही पुढे घेऊन जात असताना तो अधिकार आपल्याला देशाच्या संविधानाकडून आपण प्राप्त करून घेतलेला आहे. त्यामुळे जे तामिळनाडूत आहे तीच भावना आणि तेच वक्तव्य हे महाराष्ट्रासंदर्भात असलं पाहिजे. त्यामुळे मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे आणि ज्या अर्थानं चेन्नई भारताची आहे त्या अर्थानं मुंबई भारताची आहे, मात्र ती आधी महाराष्ट्राची आहे, आपल्या मराठी माणसाची आहे. हे पंडित जवाहरलाल नेहरूंनीच बासष्ट साली हे स्पष्ट केलेलं आहे आणि सदरचा मंगल कलश घेऊन यशवंतराव चव्हाण साहेब महाराष्ट्रात आलेले आहे. ती त्यावेळची त्यांची जी पद्धत होती आणि त्यावेळचा त्यांचा जो सांस्कृतिक जो ठेवा आहे तो आम्हाला काँग्रेस पक्षाला जतन करून ठेवायचा आहे.
बदलापूर बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील एका आरोपीला भाजपचे पुरुष सदस्य म्हणून त्याला आता भाजपने हे दिले, प्रतिनिधी दिले.
तुषार आपटे म्हणून लैंगिक अत्याचार प्रकरणातला एक आरोपी आहे, त्याला सिक्युरिटी करून घेतलंय बदलापूरमध्ये भाजपने.
भारतीय जनता पक्षाचा आणि एकंदरीत सत्तेतील त्यांच्या दोन्ही पक्षांचा, त्यांना तिन्ही पक्षांचा जो चेहरा आहे तो समोर आला आहे. केवळ पैसे नाही तर पैशासोबत गुंडांची पण आवश्यकता त्यांना भासायला लागली आहे. तर प्रत्येक शहरातले जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत यांना गावोगावी, तुम्ही बदलापूरचाच काय विषय घेऊन बसलात, अगदी पुणे पुण्यापर्यंत ते आले, पुणेच काय घेऊन बसला, पुण्याच्या पुढे गेले. पुण्यामध्ये गुंडांना तिकीट देत असताना अजितदादा म्हणाले की ते रिपाईच्या कोट्यात आहे. अखेर रिपाईच्याच नेत्यांनी सांगितलं की माझ्या नावावर पावती फाडल्या जाते, मीच आता यांचा पाठिंबा काढून घेतो. त्यामुळे गुंडा गुंडा गुंडांची आवश्यकता ही या महायुतीला का पडते आहे? आणि गुंडांपर्यंतच हा खेळ थांबलेला नाही, तर आता बलात्काऱ्यांना देखील ते जर सत्तेत सामावून घेतात घेऊन चालले आहेत तर मग लाडकी बहीण काय और बेटी पढाओ बेटी बचाओ याचं काय? एकंदरीत महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था ही अडचणीत आलेली आहे आणि या सगळ्यांमध्ये जो अधिक महत्वाचा एक संदर्भ या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवावासा वाटतो तो स्वारगेट बलात्कार प्रकरणात गृहराज्यमंत्री येतात आणि म्हणतात की बलात्कारित पीडित जी महिला आहे तिने जर किंचाळली असती, तिने आरोळ्या ठोकल्या असता तर बलात्कार झाला नसता. म्हणजे एकंदरीत या सरकारची मानसिकता काय आहे ही आपल्या समोर येईल आणि या सर्व गुंडांना सत्तेत आणत असताना लोकशाही गुंडाळून ठेवायचे हा एकंदरीत त्यांचा गाभा आहे.
संजय संजय पांडे यांची नार्को टेस्ट करा अशा साटम यांनी याच्यामध्ये मागणी केलेली आहे. कारण ज्या पद्धतीने सचिन शुक्लांचं या सगळं प्रकरण पुढे आलेलं आहे, त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती पांडेंची नार्को टेस्टची मागणी आहे.
नार्कोटेस्टच्या मागणीच्या संदर्भात काँग्रेसची जी भूमिका आहे की या सर्व गोष्टींचा करता करविता जो आहे, महाराष्ट्रातली गुंडागर्दी, महाराष्ट्रातले फोन टॅपिंग पासूनचे तर सगळे मोठे जे स्कॅन्डल आहेत, सगळ्या जातीतले धर्मातले जे भांडणं आहेत, हे सर्व लावणारा जर कल्प्रिट जर कळीचा नारद कोणी असेल तर ते देवेंद्र फडणवीस हे आहेत. त्यामुळे फक्त देवेंद्र फडणवीसांची नार्को टेस्ट करा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरही मिळतील.
महासंचालक जे अत्याचार नव्यानं आलेले आहेत ते आर एस एसची विचारसरणी राबवत आहे असं वाटतंय.
जे आलेले आहेत ते कसे आहेत, जे गेलेले आहेत ते कसे आहेत, या सर्वांचा जर आपण आशय घेतला तर संविधानाचे संरक्षक संवर्धक स्वरूपाचा सरकार नसल्यामुळे आणि सरकारला भाजपला संविधान गुंडाळून ठेवायचं आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार बाजूला सारायचे, त्यामुळे बसवत असताना माणसं ते त्यांच्या सोयीची बसवतात आहे. फोन टॅपिंगमध्ये ज्या महिलेचं नाव होतं, ज्या अधिकाऱ्याचं नाव होतं, त्यांनी विरोधात असतानाही देवेंद्र फडणवीसांचं ऐकलं म्हणून बक्षीस म्हणून त्यांना महासंचालक पद दिलं गेलं. आणि आताच्याही निवड असताना एकंदरीत वागणाऱ्या माणसाचंच बेताल वागणं असल्यामुळे तशा प्रकारचे जर आरोप होत असतील तर त्यात जरूर तथ्य असेल.
पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी सोबत आल्या त्या त्याचा इफेक्ट महाविकास आघाडीच्या राज्यात होईल का?
आमचा पक्ष स्वतंत्र आहे, राष्ट्रवादी पक्ष स्वतंत्र आहे. आम्ही समविचारी म्हणून एकत्र आलो, समविचारी म्हणून आमची मवीमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढलो. मात्र आम्ही कुठल्याही परिस्थितीत अजित पवारांच्या सोबत जाणार नाही, ही आमच्या पक्षाची असणारी ठाम भूमिका होती आहे. आणि या भूमिकेच्या अनुषंगानं आम्ही त्यांच्यासोबत युती आघाडी केली नाही. हा प्रश्न तुतारीचा आणि शरद पवार राष्ट्रवादी गटाशी संबंधित आहे, त्यामुळे ते पुण्यात त्यांच्यासोबत असल्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत पुण्यात गेलेलो नाही.
पुण्यात तुमची ठाकरे गटासोबत युती झालेली आहे, आघाडी झालेली आहे, मात्र ती कागदावरती दिसते असं एकूण चित्र पाहायला मिळतंय. कारण अनेक ठिकाणी ठाकरे गटाचे उमेदवार देखील समोर उभे राहिले.
काल पुण्यामध्ये काही प्रभागांमध्ये प्रचाराला जाण्याची संधी मला जेव्हा मिळाली तेव्हा दोन पंजे दोन मशाली अशा स्वरूपामध्ये दोन्ही पक्षांचे चारही उमेदवार हे हातात हात घालून एक संगतीने प्रचार करताना दिसून आले. आमच्या बॅनर पोस्टरवर, त्यांच्या बॅनर पोस्टरवर आमच्या नेत्यांचे फोटो हे आढळून आले. त्यामुळे असं कुठेही परिस्थिती नाही.
जाहीरनामा प्रकाशनाच्या वेळेला शिवसेनेचे लोक तिकडे येत नाहीत, पण ते मनसे बरोबर तिकडे जाहीरनामा रिलीज करतात. मग तुमच्या आघाडी कशी?
हे आघाडी जी आहे ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि आमचे जे नेते आहेत, बहुतांशी नेते निवडणूक लढतात आहे, त्यांचे नेते लढतात आहे, त्यामुळे मोठे प्रभाग आहे. आज आज शनिवार आणि रविवार आहे, त्यामुळे आजचा दोन दिवस जे आहेत ते उमेदवारांकरता प्रचार करण्यासाठी विशेष आहे. अशा परिस्थितीमध्ये उमेदवार किंवा नेते उपलब्ध न होणं हे स्वाभाविक आहे.
काल राज ठाकरेंची नाशिकमध्ये सभा झाली, तर नाशिकमध्ये जे वृक्षतोडी होतीये त्यावरून राज ठाकरेंनी लक्ष्य केले सभेतून.
मनसे आणि शिवसेनेचे नेते एकत्रच जाहीरनामा
गिरीश महाजनांना वृक्ष तोड्या असं म्हटले, झाडं तोडतायत आमचे कार्यकर्ते देखील छाटतायत. भाजपमध्ये जे इन्कमिंग होते तुमच्या पक्षातून किंवा सगळ्या पक्षातून, त्यावर राज ठाकरेंचं भाष्य.
ते सत्य आहे. त्यामुळे वृक्षतोडीच्या संदर्भामध्ये काँग्रेसची भूमिका जी आहे, वृक्षतोड त्यांना पैसे खाण्याकरता करायची आहे आणि एकंदरीत कुंभमेळा जो आहे त्या कुंभमेळ्याचं बजेट हे विविध पक्ष फोडण्याकरता गिरीश महाजन वापरत आहे. तुम्ही या आमच्या पक्षात आम्ही तुम्हाला कुंभमेळ्याचे इतके इतक्या कोटीचे ठेके देऊ असं सांगितलं जात आहे. आणि सदरची जी वृक्षतोड आहे ही झाडं तोडायचे पण पैसे, तोडलेले झाडं उचलून टाकायचे पण पैसे, उचलून टाकल्यानंतर जे नवीन झाडं आणायचे त्याचे पण पैसे, ते लावायचे पण पैसे, त्याच्या संवर्धनाचे पैसे, एकंदरीत ही वृक्षतोड जी आहे ही पैसे खाण्याच्या संदर्भातली आहे आणि त्यातला भ्रष्टाचाराचा जो पैसा आहे हा राजकारणात उधळपट्टी करण्यासाठी आहे आणि पैसा फेक तमाशा देख हे वगनाट्य पुढे घेऊन जाण्याचं आहे. Thank you. झालं झाला तो झाला झाला तो हिंदी कुल मिलाकर महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री वही गृह मंत्री बने हैं और मुख्यमंत्री गृह मंत्री बनने का जो कारण है वो इंटेलिजेंस ब्यूरो को वो राजनीतिक तौर पर वो इस्तेमाल करते हैं और पुलिस विभाग में सतरक्षणार्थ और खल निग्रहणार्थ ये जो ब्रीद वाक्य है उसके एग्जैक्टली अपोजिट में आज पुलिस यंत्रणा कार्यरत है. सारे मामलों का लॉ एंड ऑर्डर से लेके जो तमाम चीजें हैं, गुंडागर्दी है, इससे कल्प्रिट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस है और उनकी नार्को टेस्ट यदि होती है तो ये सब चीजों का दूध का दूध पानी का पानी हो जाएगा.
सर्व माध्यम प्रतिनिधींचे आभार. स्नॅक्स आणि चहा घेऊनच जावे.
आता कुठे जायचं?
एबीपी माझाला बाईट.
आता इथे.